सांगतो, ऐका. वयाच्या सोळा वर्षी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. ती कुणाच्या हातनं लिहिली? स्वतःच्या हातनं, सच्चिदानंद बाबांकडून लिहिली. पण ते सच्चिदानंद बाबा जिवंत होते का हो? नव्हते. सच्चिदानंद बाबांचं प्रेत चाललं होतं आणि ज्ञानोबाराय निवृत्ताचा सोपान काका मुक्ताई सिद्धी प्रमाणपत्र आणण्याकरता पैठण निघाले होते. त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हणले, दादा हे काय चाललंय रे? त्यावेळेस निवृत्त दादा म्हणला म्हणला म्हणाले, ज्ञाना हे प्रेत चाललंय. त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हणतात, थांबवा दादा, कशा करता ज्ञाना, ह्याला ह्याच्या हातून मला मोठं कार्य करून घ्यायचं या. त्या टायमाला प्रेत थांबवलं. लोक म्हणले, हे पोरा हो, कारण का लहान वयात ज्ञानोबाराय होते, लहान वयात निवृत्तदादा होते, लहान वयात स्वपन काका होते, लहान वयात मुक्ताई होते. ए पोरा हो, अरे कशा करता थांबवलं? त्या ज्ञानोबाराय म्हणतात, याला जिवंत करायचंय. माणसं म्हणली, मेलेली कुठे जिवंत होतात का रे? पोरांना म्हणले, मेलेली माणसं कुठे जिवंत होतात का? ज्ञानोबाराय म्हणतात, तुम्हाला पाहायचंय का? त्या टायमाला ज्ञानोबारायांनी काय केलं? कैसा वासुदेव बोल तू बोल, बाळा पोटी मायरी घेल, मेले माणूस जित उठविले, कळीकारा ते ग्रासिले गा. कैसा वासुदेव बोल तू बोल. ज्ञानोबारायांनी सच्चिदानंद बाबाच्या डोक्याखाली हात घातला आणि उठा सच्चिदानंद म्हटल्याबरोबर मेलेले सच्चिदानंद ताटीवचे उठून बसले. हे ज्ञानोबारायाची कर्तुम शक्ती, अकर्तुम शक्ती, अन्यथा कर्तुम शक्ती. चला पुढे, नाथ बाबांनी मेलेल्या गाढवाला जिवंत केलं. चला पुढे, नाथ बाबांनी मेलेल्या दंडवत स्वामीला जिवंत करून जलसमाधी दिली. चला पुढे, तुकोबारायांचं कीर्तन लोहगावमध्ये चाललं होतं. या सोनगावकर, तुकोबारायांचं कीर्तन लोहगावमध्ये चाललं होतं. त्या टायमाला लोहगावमध्ये एका स्त्रीने तुकोबारायांच्या समोर मेलेल्या मुलाला आणून दिलं आणि मेलेल्या मुलाला आणून दिल्याबरोबर तुकोबारायाकडे ती स्त्री म्हणली, अहो तुकोबाराय, लय तुम्ही गुणगान गाताना भगवान परमात्मा असा, भगवान परमात्मा असा, त्या टायमाला उठवा या मुलाला. असं म्हटल्याबरोबर तुकोबाराय देवाकडे हात करतात आणि तुकोबाराय म्हणतात, अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, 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 निर्जीव चेतना नावया, निर्जीव चेतना अनावया, निर्जीव चेतना अनावया, निर्जीव चेतना अनावया. अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीव चेतना अनावया, निर्जीव चेतना अनावया, निर्जीव चेतना अनावया. अशक्य ते तुम्हा नाही नारायण, निर्जीव चेतना अनावया, निर्जीव चेतना अनावया, निर्जीव चेतना अनावया, अनावया. हे पा, ऊत घालायचा आहे. उदा उदाला कुणी अडव जाऊ नका. वाघरीकडे असलेल्या लोकांनी एका जागेवर थांबा, दर्शन बारी बंद होणार आहे याची सर्वांनी नोंद घ्या. उदाला कुणी अडव जाऊ नका. विठाला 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 विठाला. हो, मेलेल्या मुलाला तुकोबाराने जिवंत केलं. ऐका काय सांगतोय, चित्त द्या. उद्या म्हणणार का रामभाऊ काय कळलं नाही, गीता बापू कळलं? ऐका ऐका, चित्त द्या. ज्ञानोबाराने मेलेल्या माणसाला जिवंत केलं ज्ञानेश्वरांनी. नाथबाबांनी मेलेल्या गाढवाला जिवंत केलं, दंडवत स्वामीला जिवंत केलं. तुकोबाराने मेलेल्या मुलाला जिवंत केलं. हेच कार्य कार्य माझ्या सद्गुरु संत बाळूमामांनी केलं. वयाच्या नवव्या वर्षी मेलेल्या गुंडापाला जिवंत केलं. अरे हेच कार्य माझ्या सद्गुरु संत बाळूमामाचं, हेच कार्य माझ्या सद्गुरु संत बाळूमामाचे. जे पूर्वीच्या संतांनी मेलेल्या माणसाला जिवंत केलं, हेच कार्य माझ्या सद्गुरु संत बाळूमामांनी केलं. बरं, मामांनी का गुंडापाला जिवंत केलं नाही? ह्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो.